हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Raw. Raw चा मराठीत अर्थ कच्चा, न शिजवलेला, मूळ स्थितीत असलेला, शरीरावर हुळहुळी झालेली जागा, अपक्व किंवा ओबडधोबड लेखनशैली, उद्धट, अशिष्ट, ताजा, व्यक्तीसाठी शिकून तयार न झालेली होत आहे. Rawला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have imported raw materials from Singapore. दुसरा वाक्य आहे, Raw coffee beans are green in color. तिसरा वाक्य आहे, His literary style is still rather raw. चौथा वाक्य आहे, His talent is raw and undisciplined. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.